मंडळी नमस्कार. आपण नेहमी बघतो की हिंदू धर्मातल्या देवतांची वेगवेगळी गाणी वेगवेगळ्या लोकांच्याकडून आलेली आहेत. आता या धार्मिक गाण्यांच्या विषयामध्ये अनेक प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा तुळजापूरला जाल तेव्हा आराधी समाजाची वेगळी गाणी आहेत, गोंधळी वेगळी गाणी गातात, त्याला गोंधळच म्हटलं जातं. जागरण, गोंधळ, आराधी अशा स्वरूपाची वेगवेगळी गाणी हिंदू धर्मात तुम्हाला बघायला मिळतात. तसा वेगवेगळ्या जमातीमध्येही वेगवेगळ्या स्वरूपाची गाणी गायली जातात. तसाच एक प्रघात असा सुद्धा आपल्याकडे चालू झाला की प्रतिष्ठित लोकांनी, प्रतिष्ठित गायकांनी आत्तापर्यंत या स्वरूपाची गाणी गायलेली दिसत नाही. म्हणजे फार तर आराध्यांची गाणी चांगल्या गायकांनी गायल्याचं दिसत नाही. गोंधळ खूप चांगल्या गायकांनी घातलाय किंवा त्याची काही गाणी आली तसं दिसत नाही. म्हणजे गाण्यांच्यामध्ये सुद्धा एक कॅटेगरी केली गेली आहे. शास्त्रीय गाणी गाणारी गायक किंवा चित्रपटातली भावगीतं भक्तिगीतं गाणारी गायक काही विशिष्ट स्वरूपाची गाणी गात नव्हती.
एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल.
मंडळी, या सगळ्या प्रकारामध्ये मला शिंदेंचं गाणं आठवतं, ऐका सत्यनारायणाची कथा. म्हणजे ते गाणं तर आज इतकं अजरामर आहे की त्यांचं तोंड असं म्हणतात की फालतू गाणी गाऊन कधी विटाळलं नव्हतं. आता फालतू गाणी म्हणजे काय काय हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या ज्याच्या त्याच्यावर मी सोडतो. असाच एक समाज आहे बंजारा समाज, ज्या बंजारा समाजामधल्या सेवालाल महाराजांच्यावरती चांगल्या प्रतिष्ठित, चांगल्या म्हणजे प्रतिष्ठित गायकांनी गायलेली गाणी दिसत नव्हती. पण अमृता देवेंद्र फडणवीस, आज मी पूर्ण नाव घेतोय, यांनी बंजारा समाजाचं आराध्य असलेल्या सेवालाल महाराजांच्या विषयीचं गाणं गायलं. ते टी सिरीजवर भन्नाट चाललं. म्हणजे अगदी काही दिवसामध्ये त्या गाण्यानी एका चॅनलवरती दीड कोटीपेक्षा अधिकचा, म्हणजे मी जेव्हा आता हा व्हिडिओ करतोय तेव्हा ते एक कोटी साठ लाखाच्या वर गेलेलं होतं त्याचे व्ह्युअर्स, आणि त्यातून गाण्याचे तुकडे तुकडे काढून जे गाणे सगळीकडे गेलं ते अजून वेगळं. म्हणजे साधारणतः महाराष्ट्राच्या रील्सचा वगैरे विचार केला तर पाच एक कोटी लोकांनी ते गाणं पहिल्या पंधरा दिवसामध्ये ऐकलेलं असलं पाहिजे.
अमृता देवेंद्र फडणवीस या आपल्या गाण्यामुळे, नृत्यामुळे प्रचंड प्रसिद्ध आहेत. काही ठिकाणी प्रसिद्ध म्हणतात, काही ठिकाणी कुप्रसिद्ध म्हणतात. पण अमृताजींनी गायलेलं हे सेवालाल महाराजांविषयीचं गाणं हे एक चमत्कार करून गेलं आहे. चमत्कार काय आहे ते सांगतो, म्हणजे मला उगाच कौतुक करायचं म्हणून नाही, चमत्कार काय आहे ते सांगतो. चमत्कार हा आहे की एवढ्या साधन सामुग्रीनिशी, जे एवढ्या अप्रतिम दिग्दर्शनात गायलं गेलेलं हे पहिलं गाणं असं. गाणी खूप आहेत, खूप चाललेली आहेत, पण ज्याला एक लक्झरी देऊन म्हणतात, ज्याला एक छान सेट उभारून म्हणतात, ते पहिलं गायलं गेलेलं गाणं. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची बायको हे गाणं गाते आहे, हे विशेष आहे. म्हणून मी या व्हिडिओचं टायटल ठेवलं आहे याडी अमृता. बरेच जण अमृता फडणवीसांना याडी म्हणत नाहीत, काय म्हणतात हे मी सांगण्याची गरज नाही आहे. त्या ज्या स्वरूपाचे डान्स करतात त्या, किंवा सागरवर त्यांनी बोलवून जे डान्स केले ते, हे सगळं बघितल्यावरती याडी अमृता हा शब्द मला मुद्दाम वापरावा वाटतोय. याडी हा शब्द बंजारा समाजातील महिलांच्यासाठी वापरला जातो आणि याडी या शब्दाचा अर्थ होतो आई. बहुतेक बंजारा स्त्रियांच्या विषयामध्ये जेव्हा अन्य लोक बोलत असतात तेव्हा याडी हा शब्दप्रयोग करूनच बोलतात. याडी म्हणजे आई. अशी आई जी आपल्या काफिल्याचा, तांड्याची काळजी घेत असते आणि आईसारखा सांभाळ करत असते, म्हणून याडी. बाकी ठिकाणी मावशी म्हणण्याची पद्धत आहे, काही अजून म्हणण्याची, ओ मावशी, ओ मामी असं म्हणण्याची पद्धत आहे, पण बंजाऱ्यांच्यामध्ये मात्र प्रत्येक स्त्रीला आई म्हणण्याची पद्धत आणि ही आई म्हणण्याची सवयच एक विलक्षण परिणाम करून जात असते. म्हणून मी अमृता फडणवीसांना याडी अमृता असं म्हटलंय. वय नाही आहे त्यांचं याडी म्हणण्यासारखं, पण तरीही मी याडी अमृता म्हणतोय, कारण एका मुख्यमंत्र्याच्या पत्नीने एवढा सगळा व्यवस्था करून गायल्या गेलेलं हे पहिलं गाणं. आणि नुसत्या बंजारा समाजाच्या मनामध्ये नाही तर अन्य लोकांच्या मनात सुद्धा अमृता फडणवीसांची प्रतिमा बदलून गेलेली आहे. बंजारा समाज तर या गाण्याला अगदी डोक्यावर घेतोय. म्हणजे अमृता फडणवीसांनी हे गायलं, त्यावर नृत्य केलं म्हणून त्यांना याबाबत विशेषता वाटते आहे. पण एक गोष्ट अजून तुम्ही ऑब्झर्व केली आहे, सेवालाल महाराजांच्या पोहरादेवीच्या ठिकाणाला विकसित करण्याच्या गप्पा तर खूप लोकांनी मारल्या, पण तिथे विकासाचे प्रयोग कोणीच नाही केले.
अनेक वेळेला सेवालाल महाराजांच्या त्यानंतरच्या उत्तराधिकाऱ्यांना, तिथल्या या मठाच्या उत्तराधिकाऱ्यांना आपापल्या मतदारसंघात गोड बोलून प्रचारासाठी अनेकांनी आणलं, प्रचार घडवून घेतला, पण तिथल्या पोहरादेवीच्या विकासासाठी काय करायचं याविषयी कोणीच विचार नाही. तो विचार देवेंद्र फडणवीसांनी. हो, पोहरादेवीच्या गडावरती चक्क देशाचे पंतप्रधान आले, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आले आणि त्या पंतप्रधानांनी पोहरादेवीमध्ये विकास काम उद्घाटन केलं, काही कामांचा शुभारंभ केला. आज पोहरादेवी गडाचा चेहरा मोहरा बदलून जातो आहे. तिथे वेगवेगळे इमारती उभ्या राहत आहेत, तिथे मंदिराची व्यवस्था पण उत्तम होत आहे, तिथे फंड दिला जातो आहे. या बंजारा समाजाच्या गडावरती पंतप्रधानांनी यावं, मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष घालावं, ही विशेष गोष्ट म्हणता येईल. म्हणजे बंजारा समाज हा महाराष्ट्रातला असा समाज जो आहे मूळचा लढवय्या, राजस्थानच्या राजपुतांशी आपलं नातं सांगणारा हा समाज. मुळात बंजारा हा शब्द येतोच वाणिज्य या शब्दापासून. वाणिज्य म्हणजे व्यापार. बंजारा समाज व्यापार करणारा होता की नाही याबाबतचे अनेक प्रवाह येतील, पण एक नक्की आहे की बंजारा समाज तांड्यानी जायचा आणि भारतातल्या कपडे, मसाले, हळद, भांडी याचा वाहतूक करायचा. म्हणजे देशाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत बंजाऱ्यांचे तांडेच या सगळ्या व्यापाऱ्यांना उपयुक्त ठरेल अशी वाहतूक व्यवस्था सांभाळायची. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यावेळेसची ट्रान्सपोर्ट कंपनी होता बंजारा समाज, ज्यांनी या देशातला माल खूप लांब लांबपर्यंत पोहोचवला. राजस्थानातून महाराष्ट्रात स्थिरावलेला आणि महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झालेला, तरीही आपलं वेगळेपण जपण्यासाठी तांड्या तांड्यावर वस्ती करून राहणाऱ्या या समाजाच्या आराध्य दैवताला अमृता फडणवीसांनी वाहिलेली ही आदरांजली, ही ही स्नेहाची, भक्तीची, पुष्पांची ओंजळ वाहिलेली अमृता फडणवीसांनी ही खरोखर फावून गेली आहे. म्हणूनच अमृता फडणवीसांना मी याडी असं म्हणतो. नमस्कार.